चाळीसगाव चौफुली जवळ गांजाची वाहतूक करणाऱ्या इसमाला मुद्देमालसह स्थानिक गुन्हे शाखेने केले जेरबंद. याबाबत सविस्तर वृत्त असे की सतरा डिसेंबर रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांना एका गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की मुंबई आग्रा महामार्गावर चाळीसगाव रोड चौफुली येथे ट्रक क्रमांक एम एच अठरा ए ए एक दोन सहा आठ या वाहनात इसम नावे आबिद हुसेन शेख, राहणार शिवाजी नगर धुळे, हा गांजा नावाचा मानवी मेंदूवर विपरीत परिणाम घडवून आणणारा मादक पदार्थ सोबत बाळगून विक्री करण्याच्या उद्देशाने चाळीसगाव रोड चौफुली धुळे येथे ट्रकमध्ये बसलेला आहे, अशी खात्रीशीर माहिती प्राप्त झाली. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे प्रकाश पाटील यांनी पथकासह मुंबई आग्रा महामार्गावर चाळीसगाव रोड चौफुली येथे जाऊन सदर ट्रकचा शोध घेत असता इंडियन ऑइल पेट्रोल पंप लगत असलेल्या मोकळ्या जागेत एम एच अठरा ए ए एक दोन सहा आठ नंबरचा ट्रक उभा दिसल्याने सदर ट्रकवर ट्रक चालकास ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारता असता त्याचे नाव आबिद हुसेन शेख, राहणार नूर मस्जिद ऐंशी फुटी रोड शिवाजी नगर धुळे असे सांगितले. सदर ट्रकची तपासणी करता ट्रकच्या केबिनमध्ये हिरवट पिवळसर अर्धवट सुकलेले पाने बिया काड्या असलेल्या उग्र वासाचा गांजा सदृश आमले पदार्थ मिळून आला. त्याबाबतचा त्याला विचारणा केली असता सदरचा माल एका व्यक्तीकडे घेऊन विक्री करण्याच्या उद्देशाने सुरत येथे घेऊन जात असल्याचे सांगितले. सदर व्यक्तीकडून ट्रक, गांजा व इतर माल असा एकूण बावीस लाख एकोणनव्वद हजार दोनशे चव्वेचाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे, गणेश फड, प्रकाश पाटील, संजय पाटील, संदीप सरग, सुरेश भालेराव, रविकिरण राठोड, गुणवंत पाटील, निलेश पोतदार, सुशील शेंडे, सागर शिर्के, हर्षल चौधरी आदी कर्मचाऱ्यांनी सदरची कारवाई केली. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
एल सी बी दत्तात्रय शिंदे यांना एक इनपुट मिळाला होता की अ, चाळीसगाव रोड चौफुलीच्या इथे एक ट्रक आहे आणि त्याच्यामध्ये अ, गांजा आहे. अ, त्या अनुषंगाने आपण रेड केले असता ट्रक क्रमांक एम एच अठरा A A one two six eight याच्यामध्ये आपल्याला गांजा मिळालेला आहे. त्याची किंमत साधारणतः पाच लाख दोन हजार रुपये अशी त्याची किंमत आहे, ट्रकची किंमत आहे. एकूण आपण बावीस लाखाचा असा मुद्देमाल याच्यामध्ये आज हस्तगत केलेला आहे आणि आरोपी अबिद हुसेन शेख अ, याला अटक केलेली आहे. हा सदरचा माल जो आहे हा सुरतला जात होता आणि अबिदने ज्याच्याकडनं अ, माल घेतलेला आहे अ, त्याचं नाव इथे सांगणं उचित होणार नाही. त्याच्याकडे त्याला अटक करून पुढील तपास हा माल कुठून आणला होता हे निष्पन्न होईल. धन्यवाद.